नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण नेहमी वेगवेगळ्या रेसिपी बघत असतोच, म्हणूनच मी आज तुमच्यासाठी अशी छान अगदी सोपी रेसिपी घेऊन आले. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं आता बघा मी एक वाटी इतकी ही हरभरा डाळ म्हणजेच चणा डाळ घेतले. याला बरेच जण चणा डाळ किंवा हरभरा डाळ असं देखील म्हणतात. तर ही एक वाटी इतकी ही डाळ घेतली. तर आजची रेसिपी आपण ह्या डाळीपासूनच बनवतोय. याआधी आपण बऱ्याच वेळा हरभरा डाळीची आमटी किंवा वेगवेगळे प्रकार देखील बघितले होते. आजची रेसिपी पण तशीच वेगळी आहे, त्यामुळं हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर एक वाटी ही चणा डाळ घेतली. आता ही स्वच्छ आपण दोन वेळा धुवून घ्यायची, कारण डाळीवरती बरेच केमिकल्स असतात. आणि त्यानंतर आता आपण डाळीच्या वरपर्यंत पाणी घालून सहा ते सात तास ही डाळ भिजवून घेतली. तुम्ही बघू शकता ही जी डाळ आहे ती मी भिजवून घेतली. डाळ आता अगदी आकाराने डब्बल झालेली आहे आणि ती चांगली अशी भिजली पण आहे. ती छानपैकी अशी भिजली ना की रेसिपीला चव पण अगदी छान येते. तुम्ही ही डाळ जी आहे ती रात्रभर पण भिजत घालू शकता. आता ही डाळ चांगली भिजल्यानंतर एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण ही जी डाळ आहे ती काढून घेणार आहोत. आता जेव्हा डाळ आपण बारीक करतो तेव्हा संपूर्ण डाळ बारीक न करता त्यातली जी थोडीशी डाळ असते, साधारणपणे वीस टक्के जी डाळ आहे ती आपण अखंड ठेवणार आहोत आणि राहिलेली ऐंशी टक्केची डाळ आहे ती आपण बारीक वाटून घेणार आहोत. यामुळे आता मी एक इंच आल्याचे बारीक काप घातले, आठ ते नऊ लसूण पाकळ्या घातल्या, त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. आता तिखट कसं हवा यावरती हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता, पण डाळीमधून ना हिरव्या मिरचीची चव खूप छान लागते, त्यामुळे मी थोडं जास्त वापरले. आता हे सगळं घालून झालं की पाणी न घालता आपण ही डाळ चांगली अशी बारीक वाटून घेणार आहोत. डाळ वाटताना लक्षात ठेवा ती अजिबात ओबडधोबड न वाटता चांगली अशी बारीक वाटून घ्यायची आणि पाणी न घालता वाटल्यामुळे ना अगदी छानपैकी ही डाळ बारीक वाटली जाते. डाळ वाटून तयार आहे तोपर्यंत एक चटणी बनवूयात. तर त्यासाठी इथं बघा एका छोट्या पॅनमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आता आपण पाच ते सहा लाल सुक्या मिरच्या घेतल्यात. आता ह्या दोन मिनिटं आपण तेलावरती परतवून घेणार आहोत. लाल सुक्या मिरच्या वापरल्यामुळं आपण जी चटणी बनवतो त्याला छान असा रंग येतो आणि जर तुमच्याकडे या मिरच्या नसतील तर मिरच्यांच्या ऐवजी तुम्ही इथं काश्मीरी लाल तिखट पण वापरू शकता. तर आता इथं बघा मिरच्या चांगल्या भाजलेल्या आहेत, तर गॅस आपण बंद करून घेऊयात आणि या मिरच्या थंड झाल्या की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण त्या काढून घेणार आहोत. संपूर्ण मिरच्या काढून झाल्यानंतर इथं बघा मी एक वाटी इतकं ओलं खोबऱ्याचा खव घेतलेला आहे आणि तो एक वाटी मी घालते. नारळाचा चव असतो ना त्याच्यामुळे खूप छान चव आपल्या चटणीला येते. त्यानंतर एक मीडियम साईजचा उभा चिरून घेतलेला मी कांदा वापरते.
त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या वापरूयात, आपण लाल मिरच्या पण वापरलेल्या आहेत. त्यानंतर पाच ते सहा मी लसूण पाकळ्या, एक चमचा फुटाणे डाळ वापरले, याच्यामुळं आपल्या चटणीला छान टेक्स्चर येतं. थोडीशी चिंच घातली, अगदी थोडासा मी पुदिना घातलाय. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घातली आणि आता आपण हे सुरुवातीला कोरडं वाटून घेतोय आणि त्यानंतर मात्र लागेल असं पाणी घालून आता आपण ही चटणी बारीक वाटून घेतोय. माझं चटणीला थोडंसं मिक्सरचं भांडं छोटं झाल्यामुळं मी ते संपूर्ण मिश्रण एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आणि लागेल असं पाणी घालून ही चटणी चांगली वाटून घेतली. रंग तर बघा अप्रतिम आलाय. तुम्ही हवं त्याच्या चटणीला फोडणी पण देऊ शकता. तोपर्यंत आपण ही जी डाळ मगाशी वाटून घेतली होती ती पण बघा मी एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतली आणि ह्यामध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जी आपण थोडी डाळ अख्खी ठेवली होती तर ती पण डाळ आता आपण ह्यामध्ये ॲड करतोय. त्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला, बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घातला, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर इथे एक बघा मी थोडंसं वाटण करून घेतलं. ह्यामध्ये एक चमचा धने, एक चमचा जिरे, अर्धा चमचा काळी मिरी आणि अर्धा चमचा बडीशेप हे मी सगळं बघा ओबडधोबड असं ठेचून किंवा वाटून घेऊ शकता आणि ते मिश्रण घातले. त्याच्यामुळे धन्यामुळे त्यांना चव खूप छान येते. पाव चमचा आपण याच्यामध्ये हिंगपूड घालतोय आणि त्यानंतर कुरकुरीतपणा यावा म्हणून मी एक चमचा इतकं हे तांदळाचं पीठ वापरते. आता तांदळाचं पिठाचं प्रमाण आपण जास्त न वापर करत नाही आहे, कारण त्याच्यामुळे खूप जास्त कोरडेपणा येतो. चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घ्यायचे. आता आपण जे कांदा वगैरे वापरलेला थोड्याफार प्रमाणात मॉइश्चर असतं आणि डाळ पण आपण भिजवून घेतल्यामुळे त्याला देखील मॉइश्चर असतं, त्यामध्ये हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स होतात. पण जर तुम्हाला वाटलं की हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटतंय किंवा थोडंसं ओलसर वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ थोडंसं ॲड करू शकता, पण जास्तही तांदळाचं पीठ ॲड करू नका, कारण जर हे खूप कोरडं झालं तर जेव्हा ही रेसिपी बनते तेव्हा त्याची चव म्हणावी इतकी छान लागत नाही. त्यामुळे जास्त देखील तांदळाच्या पिठाचा वापर करू नका. आता मला एक चमचा तांदळाचं पीठ अगदी परफेक्ट झालं आहे, ह्याचा गोळा पण चांगला बनतोय. असा गोळा बनला ना की ह्या संपूर्ण मिश्रणावरती किंवा ह्या पिठावरती मी एक मोठा चमचा कडकडीत तेलाचं मिश मोहन घातलं. यामुळे आपली रेसिपी खूप छान खमंग आणि खुसखुशीत पण बनते. हे तेल बघा सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. हे मिश्रण ना अगदी छानपैकी खमंग असल्यामुळं, डाळीचा वापर केल्यामुळे रेसिपी खूप छान लागते आणि ही कर्नाटकची स्पेशल रेसिपी आहे. आता बघा ह्याचे छोटे छोटे असे गोळे करायचे आणि व्हिडिओमध्ये दिसते आपण अगदी त्याला तसा आकार द्यायचा. आणि दोन्ही हातांच्या मध्ये ठेवून थोडंसं अशा पद्धतीनं हाताने हे चापट द्यायची, जेणेकरून काय होतं हे चपटे वडे बनतात आणि अगदी छान असा गोलाकार येतो, आकार येतो. कडेनं ते अगदी पातळ बनतात, त्यामुळे कुरकुरीत पण हे वडे होतात. आता ही अखंड डाळी मोना ही रेसिपी खूप छान लागते. सगळे मी हे डाळ वडे करून घेते. हे वडे करून झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम तापवून घ्यायचं. आता बघा गॅस थोडासा दोन मिनिटं मोठा केला आणि त्यामध्ये हे वडे आपण सोडून घेतोय.
तेल तापलं असेल ना तर चांगले वडे होतात, तर तुम्ही तेल कमी तापवणार तर वडे तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. दोन मिनटं मी अजिबात वड्यांना हात लावलेला नाही आहे. हे चांगले सेट होऊ द्यायचे. वरती एक छान आवरण आलं की मग आता आपण हे थोडेसे आलटून पलटून घ्यायचे आणि गॅस मध्यम करून हे वडे आता आपण तांबूस रंगावरती छानपैकी असे फ्राय करून घेणार आहोत. गोल्डन रंग आला ना वड्यांना की अगदी मस्त क्रिस्पी लागतात. वरचं जे आवरण असतं ते कुरकुरीत बनतं आणि आतनं थोडासा सॉफ्टनेसपणा पण असतो. आणि आपण जी चटणी मागाशी दाखवली त्यासोबत तर हे वडे खाण्याची मजा काही वेगळीच आहे. तर आज आपण कर्नाटकचं स्पेशल डाळ वडे आणि त्यासोबतच स्पेशल अशी साऊथ इंडियन चटणी बनवली. जी चटणी आपण तयार केली ती तुम्ही डोसा, इडली, उत्तापा, उप कशासोबतही खाऊ शकता, पण ती डाळ वड्यासोबत खाण्याची मजा काही वेगळीच आहे. तर संपूर्ण किंवा बाकीचे जे राहिलेले डाळ वडे होते ते देखील मी अगदी अशाच पद्धतीनं तेलामध्ये तळून घेते. डाळ वड्यांना बघा छान रंगही आलाय. तेल निथळून मी सगळे वडे काढून घेतले आणि ते मस्तपैकी गरमागरम सर्व करते. तुम्ही काहीतरी असं वेगळं जर तुम्हाला काहीतरी हवं असेल किंवा जर किटी पार्टी वगैरे असेल किंवा मुलांना काहीतरी वेगळं द्यायचं आहे, पाहुणे आलेत, अशा वेळी नक्कीच ही कर्नाटकचं स्पेशल डाळ वडे बनवू शकता. रेसिपी अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही डोळे झाकून ही रेसिपी बनवू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा. आता हा वडा मी तुम्हाला तोडून पण दाखवते. अख्खी डाळ बघा अगदी मस्त दिसते, वरून अगदी आवरण कुरकुरीत आणि आतून सॉफ्टनेस पण आहे आणि ही चटणी तर अप्रतिम आहे, रंग तर अगदी परफेक्ट आहे. अशी मस्तपैकी ही डाळ वड्याची रेसिपी ना गरमागरम खूप छान लागते. चहासोबत पण तुम्ही हे डाळ वडे नक्कीच देऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. जर ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.